राष्ट्रीय महामार्ग विभागाचा भोंगळ कारभार. आष्टी आलापल्ली ते भामरागड हा राष्ट्रीय महामार्ग दक्षिण गडचिरोली दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र महामार्गावर ऐन पावसाळ्याच्या तोंडावर विविध ठिकाणी पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आलेले आहे. रहदारीसाठी पर्यायी मार्ग व्यवस्थित आणि मजबूत न केल्याने व तात्पुरते मार्ग मुसळधार पावसाने वाहून गेल्याने नागरिकांचे हाल सुरू झालेले आहेत. त्यातच गर्भवती महिलेला याचा फटका बसला. धीम्या गतीने सुरू असलेले काम, पर्यायी पूल वाहून गेल्याने वारंवार तुटत असलेले संपर्क, यामुळे कंत्राटदाराला जाब विचारणार कोण असा प्रश्न निर्माण झालेला आहे. गुरुवारी 18 जुलै रोजी मध्यरात्री झालेल्या पावसामुळे नाल्यांना पूर आल्याने महामार्गाच्या बांधकामावरील जेसीबीच्या खोऱ्यात बसून एका गर्भवती महिलेला नाला ओलांडावा लागला. 19 जुलै रोजी सकाळी 10 वाजता सुमारास आलापल्ली भामरागड महामार्गावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यामुळे दुर्गम अतिदुर्गम भागातील पायाभूत सुविधांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. जेवसी संदीप मडावी, 22, राहणार कुकेली, तालुका भामरागड असे महिलेचे नाव आहे. 27 जुलै रोजी तिची प्रसूतीची तारीख होती. मात्र 19 जुलैला सकाळ प्रसव वेदना सुरू झाल्या. त्यामुळे समुदाय आरोग्य अधिकारी व परिचारिका रुग्णवाहिकेतून तिला भामरागड ग्रामीण रुग्णालयात घेऊन जात होत्या. वाटेत मोठा नाला लागला. 18 रोजी जोरदार पाऊस झालेला असल्याने या नाल्यातून पाणी वाहत होते. त्यामुळे रहदारी अशक्य होते. रुग्णवाहिका पुढे नेता येत नसल्याने शेवटी जेसीबीच्या खोऱ्यात महिलेला व तिच्या पतीला बसवून पैल तीरी सोडण्यात आले. आलापल्ली भामरागड राष्ट्रीय महामार्गाचे क्रमांक 130 डी सध्या बांधकाम सुरू आहे. या नाल्यावर बांधकामासाठी जेसीबी होता. त्यात बसून नाला ओलांडल्यानंतर जेवरी मडावीला दुसऱ्या रुग्णवाहिकेतून भामरागड तालुक्यात रुग्णालयात दाखल करण्यात आले. पावसाळ्यात दरवर्षी या परिसरात नागरिकांना रस्त्याअभावी अनेक अडचणींना सामना करावा लागतो. परंतु प्रशासनाकडून कुठल्याही उपाययोजना करण्यात येत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष आहे. Khabar Maharashtrachi News, Bhamragad, Gadchiroli.